काय करता खराट्यानी?
ती पाणी लुटते तर खायला टाक गुराला ते झाली मकान.
बरं बरं, टाकी मी लोटा मग पाणी तुम्ही.
हा दे टाक. हा आण खायला टाक. शेवाळ आल्यावर सारी पडत्यात पोरं खेळत्यात तिथं. रोज पाणी भरलं ना सकाळच्या पाणी रोज पाणी येतं इथं आणि लोटीतच नाही तर अजिबात. पाणी घ्यायचं निमानिम पाणी खाली वाटायचं सांडून द्यायचं सारं शेवाळ येतंय, लेकरं पडत्यात शिनी पडत्यात. म्हाताऱ्या माणसाची नाहीच कदर त्यांना, पण लेकरांची सुद्धा नाही. त्याच्यावर शेवाळ येतंय, लुटून लावा का तसं ठेवा, उडी तरी कळावा नाही बाई अजिबात. पाणी घेताना कसं एवढं वायाला लावा म्हणून.
हे हट.
अश्विनी इकडे का झालं का खायला टाकायचं?
हा
काय करते?
टाकलं ना खायला त्यांना.
टाकलं का?
हा, गुळाला खायला टाकलं ना.
आणि त्यांचं झाडून झटकून घेतलं का तसं टाकलं त्याच्या खाली काय केर कचरा
आता खरं तुमच्याकडे मी काय झाडू
असं झालं होय. शेण तरी बाजूला लोटावा आणि मग टाकावा.
मला आता जायचं मला पटकन घाई उरकून राहणार.
मग कवा जायचे रानात? दुपार झाली तरी अजून उरकाना तुमचं. काय कामं करीता बाया तुम्ही? जर गे लोटून आणि ते टाकून त्यांना खायला टाकलं त्याच्यावर आणि तसेच ठेवलंय अजून. कवा जायची बरं रानात?
आणि मला जायला उशीर होईल मग परत बायांच्या मागून.
मग तू लवकर कळा नाही का मनाने आपला पण उठावा उरकावा म्हणून?
तुम्ही
दिवस उगूस तर हलायचं नाही, मग उठल्यावर गाय करायचं सारी.
आजच्या दिवस लोटा ना तेवढं शांत तुम्ही.
नाही बाय लोट मुपलं कंबार ना कंबार गेलं. इथं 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 ठेवला होता देवारा तसाच पाण्या लावण्याचा. बघ इथं शेवाळ किती आलंय.
मग आता ते रोज पाणी सांगते मला येणारच ना शेवाळ.
हा मग ते लोटून लावल्यावर नाही येत. लेकरं खेळत आपली इरबळ इथं.
आता एवढे काम एक काम आहे का तेवढं शेवाळ लोटायचं?
हा हा एक काम सारं करावं लागत तवा जमत असतं. संसार परपंच केला ना तर सुईऊन बारीक आहे, नाही तर मुसळावून मोठा नाही.
जाऊ द्या, मला झालाय उशीर.
हुंडा उचल्यावर नाही करावा जरा ध्यान धरून काम करीत जा बरं का अश्विनी.
तुमचं भजन ऐकायला मला नाही टाइम.
सांगितलेलं ध्यान धरून काम करीत जा. तसंच नाही चलत जावा काम ठेवून निम अर्ध. उशीर झाला न उशीर झाला, निम काम करायचं आणि ठेवायचं आणि झाली मला गाई. लवकर काय झालं तर उठायन कराय काम.
एक तर उशीर झालाय इथं जायला आणि यांचं लगेच हे करण ती कर. एक पाहून आहे तर लागल्या लगेच हे करायला. एवढा वाढला असतं काय बारीक झाला असतं होय. जाऊ दे मरू दे आता जाते.
कुठं गेलता बाबा आता शाला? किती उशीर केला यायला?
गावात गेलतो.
गावात काय काम होतं? दुपार पुतर गावात थांबला.
ते सोसायटीत काम होतं ना आपलं.
आणि रानातलं कवा काम करायचं? सोसायटीत काय काम होतं?
मग आता ते सकाळ सकाळच करावं लागतं ना.
घरचे कामं टाकायचे बाबा सोडून आणि बसायचं कवर बी असं असतं वे.
मग आता काम होतं म्हणूनच गेलतो ना मी.
काय बाबा तुमच्या मनाला पटन तसंच करा. दुपार दुपार करतात रानात जा.
बरं जाऊन दे ते.
हं, मग काय जाऊ दे.
ते अश्विनी त्यांचे नाना भेटले होते.
हा.
ते नाही का त्यांचे,
हा, मग काय करायचं आपल्याला त्यांचं?
ते म्हणत होते ते जमीन नाही का त्यांनी घेतली, ती पडीक जमीन तात्याची त्यांनी घेतली, तर त्यांना काहीतरी गाळ भरायचे वाटतंय,
हा. हा. हं. मग बरे ना जाईना, आपल्याला काय करायचं त्याचं?
लेवल आणि गाळ भरायचे काहीतरी म्हणले मला. मग ते आपल्या वावरातून जायचंय ट्रॅक्टर ते.
अजिबात नाही. त्यांना कुणाला कुणाला विचारून घेतलं त्यांनी वावरता आपल्या वावरातून जायचे नाही, जाऊन द्यायचं.
आता ती मला म्हणत होते गावात भेटली तेव्हा.
म्हणत होते तुला बरे गावात म्हणले आणि घरी बरी नाही आले विचारा तिकडे गावातल्या गावात गाठी येतात आणि विचारपूस करीत येतात. आधी नाही का चौकशी करता आली त्यांना?
तर
परस्पर कसं काय केलं त्यांनी?
मी म्हणलं जा.
घेतलंय तर तपली तर कशी जग मारते ना. अजिबात नाही वावरातून जाऊन देणार नाही आणि देत नाही, जायचं नाही म्हणायचं.
आता मी तर म्हणलो जा त्यांना.
नाही, अजिबात नाही. तो कसं काय सांगितलं परस्पर?
आता
तुला घरच्यांचा विचार घ्यायचा नाही, म्हातारा म्हाताऱ्याची गरजच नाही राहिली तुला. हा हा, मी म्हणलं जा, रानाचं काय होईन खाली?
मला काय माहिती, मी म्हणलं जा.
मी म्हणलं जा, एक खेप न्यायची काय त्यांना तवा जमानायची बस त्या कवर वे वातन वावराचा करत्यान खेळा. मी म्हणलं जा, निदान घरच्यांचा विचार घ्यायचा, पुसायचा, म्हणायचं आई बापाला विचारतो पुसतो सांगतो काय आहे का काय विचारपूस. गावात गाठलं की तिकडे त्यांना काही गरज नव्हती का इथे यायची? इथवर इथवर यायचं त्यांनी. परस्पर कसं काय विचारलं पुसलं तिकड तिकडं विचार आहे ना, हा म्हणायचा जरा मालक.
विचारलं त्यांनी,
विचारलं अजिबात नाही. मी आहे तोवर तर नाही जमून देणार.
जाऊन दे ना आई,
कशाला जाऊन दे? जाऊन दे नाही, अजिबात नको इथं धमकी बरोबर.
तिचे पाहुणे ना अश्विनीचे, जाऊन दे ना मग.
असते तिचे पाहुणे, मग मला काय करायचं तिच्या पाहुण्यांचं? हा, तिकडं परस्पर या गाठी त्यात आणि जाऊन दे आई, काय गरज आहे मला तिच्या पाहुण्यांची?
आता
इथं ती तुझी बायको आहे आणि मग मला काय करायचं रे तिच्या पाहुण्यांचं? इतक्या लांब अजिबात नाही म्हणजे नाही.
मी काय म्हणतो ऐक ना, थांब ना जरा. आता एवढी महागाची जमीन घेतली त्यांनी,
जाय ना घ्याय ना, मला घेऊन विचारून घेतली काय का नाही मला पोचलं?
कशाला अडवणूक करायची?
पाहुणं होतं ना आपलं, पाहुण्यांनी विचारायचं पोसायचं.
मग
त्यांनी तवा नाही विचार केला ना, आता आले काही लगेच इकडे खेटाय, उभा सुद्धा नाही करणार दारात, नाही म्हण नाही जाऊन देणार.
मी काय सदस्य नाही का घरचा? मला विचारलं मग काय झालं त्यांनी?
मग तो का नाही विचारलं?
काय
तुला कोण नव्हते का मागं? होते का नव्हते आई बाप?
मग मी तुला सांगतोय ना आता.
मग आता सांगतोय, आधी का नाही सांगितलं? म्हणजे वावरतच चालल्या.
आधी म्हणजे सकाळीच विचारलंय आणि तुला सांगतोय ना मी.
मग सकाळी विचारले ना म्हणायचं आता म्हातारी जाऊन देत नाही, जमणार नाही.
आता एवढ्या महागात जमीन घेतली त्यांना, जाऊन दे नाही.
अरे लई झालं ठीक, मागाची घेतली मग त्यांनी आपल्या उपकारासाठी घेतली काय? काय गरज होती त्यांना? विचारपूस नाही केला आणि मागाची जमीन घेतली. अजिबात नाही जाऊन देणार मी, नाही म्हणजे नाही जाऊन देणार.
तिचे पाहुणे येतं, जाऊन दे ना ते.
अरे असून दे ना, तिच्या पाहुण्याला मी नाही दिसली.
हा,
काय होतंय, काय होतंय, काय वावर एवढे झिजत आहे का आपलं?
थोडं नाही वावर तोडवायचं आहे का माहिती? एकदा जर ट्रॅक्टर सुरू केला तर सगळीच राहील, सगळ्यांच्याच होईन इकडे वाट माहिती. एक नाही जात, कुठवर जाते आहे का मधून सर वावर थोडं निवार होईन मुलूकभर.
काय होईन? अरे पण तेवढा गाळ टाकूस तरच जाणार आहे ना.
नाही जमणार, मी हा तोपर्यंत नाही जाऊन देणार. एकदा सांगितलेले पाहुण्यांना आजवर दिसले नाही काय मी? हा, आणि तिकडं परस्पर विचारायचं, पसायचं आणि द्यायचं आणि घ्यायचं, काय गरज आहे?
जाऊन दे ना आता ते.
त्यांनी आधीच बघायचं गा टाकावं लागन का नाही, का कुठून कसं जायचं यायचं, आधी नाही कळालं काय? द्वारा ताण लागल्या वाडखांदा निघत यात काय
मग काय होईन एवढं झिजन का तुझं वावर आता?
मग?
काय होणार आहे वावराला त्या, सांग बरं.
हा, माझं सोनं आहे ती, हे का माहिती हाय तोवर तुम्हाला सुद्धा नाही नीटनीटका खाऊन द्यायची.
काय होईन सांग ना.
मग तुम्हाला नसला असा खायचं, लोकांची भरती करायची असली तर.
पाहुणेच येतं ना, जाऊन दे ना.
मस्त खरं झालं पाहुणे येतं, पण एकदा सांगितलंय ना नाही म्हणून. हिथून जवळून गेल्यावर एक चक्कर जायला यायला तोवर एक आला की दुसरा गेला आणि दुसरा आला की तिसरा गेला. गाळ भरायला 5-50 ट्रॅक्टर लागत आहेत, एक ट्रॅक्टरवर गाळ भरायचा होत असतो का? हा, सारा दुराळा उधळ इथं इथं जित्रा बाबा दावण जित्राबांची इथून वाट करायची, साऱ्या रस्त्यावरून दारातून मानल्यावर सारा खाकाना घरात दिवसभर ट्रॅक्टर चल, 4 दिवस चलतो का 8 दिवस चलतो याचा भरवसा नाही. हा, आणि एवढं खाकाना घ्यायचा काय परस्पर पाहुणे इथं म्हणायचं, पाहुण्यांना आधी नाही दिसलं तर आपण
मग त्यांना किती राग येईन आता.
याय ना आला तर मी बघते ना त्यांचा राग, मी आहे ना गंभीर. नसल्या तुला रगडत ना मी बघन त्यांना, मी सांगन तो थांबाय सुद्धा नाही इथं, मपली मी बघते.
काय करू मग मी आता?
काय तुला पटन तसं करू दे, काही करता जा, रानात जा नाही तर गावात जा.
जाऊन दे, मला तहान लागली, पाणी पितो बघतो मग.
हा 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 करा, आणि मी बघते त्यांचं, माझं नाव सांग, येऊन दे कोण येतंय ते.
हा आलो आल्यावर सांग.
हा, आल्यावर बघते कशी येते ती, मी बघते. त्यांना कळत नाही काय उदी तिला तिसऱ्याचं कराय बघत यात उन्हाळा आणि तपलं भलं करायचं.
ए धर रे तांबे धर, मी जातो पुढं आणि तू मागून ये लवकर. काय लवकर ये.
आत्या चालले बरं का मी रानात.
हम्म, का कुठं चालली? इकडे ये.
एक गोष्ट झाल्या मला तर काय काम आहे?
आहे का मी इकडे बसतो तर येतं खरं, मग सांगते तुला
काम काय झालं?
काय झालं म्हणल्या, काय सांगावं गं तुला, तुला नव्हतं काय कळत सांगावं का नाही सांगावं म्हणून. बरं कशाचं म्हणजे असं आहे का?
कशाच काय
कस काय तर तुझ्या पाहुण्याने तिकडे परस्पर जमीन घेतली?
पाहुणे नी म्हणजे कोणाच म्हणता तुम्ही?
हा, असं आहे ना, काय दोडा तुला माहिती नसते आणि कशी कशी करते, इतकं येडं पण नाही घ्यावा. हा मग आता सांगितलं दोडा माया लेकाने की आता तिचं पाहुणे आणि त्यांनी जमीन घेतली, मधून जाऊन दे, इकडून जाऊन दे, तिकडून जाऊन दे, परत म्हणती कशाचं काय.
येडेपणाचं काय आहे? तुमच्या मायलाकाचं काय झालं मला काय माहिती
हा करू गड्या, एवढं नाही येड्यावानी करीत जा.
आहे का? आता तुम्ही सांगा तर मला
अगं बोली तरी जराची तिथं मनाची धरायची लाज.
सरळ सांगा मला.
अगं आता काय सरळ सांगा, तुला माहिती असून काय येड्यावानी करते तू?
आता मला सांगा ना नेमकं काय झालं, मला कसं काय माहिती असेल?
अजिबात माहिती नाही का तुला?
नाही ना, मला काय माहिती तुमचं काय झालंय कुठं.
नाना कोणाचा आहे? हा मग नाना हा
इथं जमीन घेतले नाना होय असं आहे होय. काय झालं त्यांचं?
काय घातलं त्यांनी का परस्पर घेतली का नाही विचारलं पुसलं आधी ना आता विचारतात मग मला मधून रस्ता द्या ना आम्हाला, अमकं करा आणि तमकं करा. मग काय गरज आहे आता विचाराय पुसायची? आधी नाही कळलं होय त्यांना, सांगता नाही आलं काय तुला?
आता मला पण मला तरी काय माहिती, पण आता जाऊन द्या, घेतली तर घेतली, आपलं काय करायची.
मग घेतली तर घ्याय ना का अजून घ्या म्हणून तिकडे 50 एकर, पण इकडे दुसऱ्या दाब द्यायचा नाही, इथून जाऊ नये म्हणतात.
आणि काय दाब दिलाय त्यांनी? मग द्यायचं जाऊन काय होतंय?
हा हा लय हुशार.
काय त्यांच्या चपलाला काय माती लागून जाते काय?
नाही नाही हा तुला कळतं का माती लागून जाते का काय होते, खाली डांबर होईल. एक ट्रॅक्टर न्यायचा आहे त्यांना तवा जाऊन द्या.
का खसन वाट
आहे का माहिती खसत का नाही खसत? कांद्याच्या टायमाला मारणार ट्रॅक्टर खसल्यात.
का माझ्या पाहुण्याची म्हणून तुम्हाला लई हीच होतंय?
हा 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 कोणी असो तिकडं, पाहुणा असो नाही तर रावळा असो, मला काही नाही कोणाची गरज,
तुम्हाला काय गरज लागत कोणाची?
अजिबात नाही.
नाही, बिनगरजेच्यात होय तुम्ही.
हं. आता राहिलीच नाही माझं काय, तर काय करायची मला कोणाचं.
तुमचं जर नसणार पण आमचं जायचं ना अजून आयुष्य,
आणि मग त्यांनी का नाही मला विचारलं पुसलं, त्यांना गरज होती ना माझी, तर त्यांनी मला पुसलं नाही, त्याच्यामुळे मला त्यांची गरज नाही.
पण आम्हाला आहे ना, आम्हाला लागणार आहे गरज.
तुम्हाला पुसलंय ना तुम्ही बघायचं.
मग आम्ही बघायचं म्हणजे
हा तुम्हाला पुसलंय ना, तुम्हाला पाहुण्यांची गरज आहे म्हणून तुम्हाला पुसलंय, माझी कुठं गरज आहे त्यांना? माझी गरज असते माझ्या पुत्र आले गेले असते, आले गेले नाही तर पुसलं नाही माझी त्यांना नाही, त्याच्यामुळे मला त्यांची जिनभर नाही.
काय झालं गेले म्हणून आपण नाही जात का त्या रस्त्यानी?
आपण आपल्यासाठी जातो, जगासाठी नाही जात. आपल्याला गरज आहे म्हणून आपल्या वावरातून आपण जातो, आपल्याला जगाने दिलं नाही जाऊ, आपण द्यायचं नाही.
ते असं कसं तुमचं उरपट?
अगं त्यांना गाळ भरायचं आहे जणू, एक ट्रॅक्टर नाही जायचं, 5-50 ट्रॅक्टर जाते आणि तिथं डांबर होईल, सर तोडून घेते ना वावरण. असं कसं म्हणजे अजिबात जाऊन देणार नाही. तुम्हाला विचारलं पुसलंय ना तर तुमचं तुम्ही बघायचं, मी जाऊन देणार नाही.
मग तुम्ही नाहीच जाऊन देणार, वाकड्यातच चिरणार.
नाही म्हणजे नाही. हा कुणी वाकडं म्हण नाही तर बरं म्हण, मला मलाच गरज नाही, मला नाही पुसलं म्हणल्यावर माझी त्यांना नाही, मला कुठं त्यांची.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे, मला मोठेपण द्यायला पाहिजे, मला पाया पडायला पाहिजे, आहे ना असं व्हाय.
हा हा अजिबात नाही, नको देऊ मोठ्यापणा. आता काय करायचं मोठ्यापणा देऊन, आधी नाही पुसलं ना आता मोठ्यापणा काय गरज आहे?
मला तरी काय करायची? मला मला म्हणजे सासरवाशीने कोण ऐकत आहे?
हा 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 ठेवू दे ठेवू दे.
तुम्हालाच ठेवते नाव, मला तरी काय करायची?
अगं नाव ठेवणार कितका, अगं नाव ठेवणार असावं, नाव ठेवणाराची गरज असावेच शेजारी.
तुम्हाला चांगलं नाही मानणार. नाव ठेवणे काय होणार, फक्त जाऊन नाही द्यायचं आहे का नाही?
हा हा असावं तर शेजारी पांडुरंग आहे मला.
जाऊन नाही द्यायचं ना फक्त.
हा हा नाही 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 म्हणजे नाही, फक्त डोक्याला शिन करू नको आणि जास्ती सांगू नको, मी न ती बघ.
मला तरी काय करायची काय, मला काय कुठं त्यांच्या घरी जाऊन राहायचंय का काय?
हा मग हे कळतं ना, मग जाऊन दे मरू तिकडं, अजिबात नाही जमणार.
वय तर तुमचं वाकडं होईल, माझं काय, मी राहीन बाजूला.
नाही नसतं होत. हा हा, आता काय नाही व्हायचं हा, माझं वाकड सारं पदशीर झाले, काहीच नाही राहिलं आता माझं.
काय नाही राहिलं म्हणून असं करतात मग.
हा मग
जाऊन आले दुसऱ्यांना.
पाहुण्या रावळ्यांना जाऊन दिले लय वाट तुला बी, मग तू बी त्यांचीच बाजू धरी ती, स्वतःच कुठं कळतंय तुला इकडं आपले वाटोळ होते का लुस्कान होते ती, सगळ्यांचं बघायचं तिकडंच.
गोडच काय? मग त्यांनी कुठून गाय टाकायचा?
अगं कुठून का टाकीनात, कशाला तात्या थोडी ती माझ्या संग, हेलिकॉप्टरने टाकू परते.
हेलिकॉप्टर टाकीत का गाय?
हा चट टाकी त्यांना, त्यांना आधी नाही सुचलं काही कुठून टाकायचं म्हणून, आधी नाही कळलं त्यांना. हा घ्यायचं बरं कळलं तिकडं, आणि 50 एकर का घ्यायना, काय गरज नाही मला.
जाऊन ते काय असेल तुमचं तुमचं.
मला सांगते 4 एकर घेतलं, 10 एकर घेतलं, 50 एकर घेतलं तर तपल्यासाठी घेतलं असेल, काय आमच्यासाठी नाही घेतलं.
नाही हो देतो.
जाऊन दे घेऊन दे, आणि तिकडं वरून टाका म्हणा, येवाय ना निघाळ हेलिकॉप्टरने का जायना, जा बघा उद्या.
तुम्हाला तुमचे कोण असलं ना मग लय चांगलं.
हा तुमचं तुमचं असंच आहे काम बघा. हा मोठ्यापणा कळण, मोठ्यापणा आहे का काय ती.
मोठेपणा दिसला पाहिजे फक्त, बाकीचं काही नाही. नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला एवढंच सांगायचं की स्वतःच्या फायद्यासाठी दुसऱ्याचं नुकसान नको. आजचा व्हिडिओ आमचा तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा.
आणि हो आमच्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब तर जरूर करा आणि हो बेल दाबायला विसरू नका बरं का. धन्यवाद.
धन्यवाद.